गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज लोणारतर्फे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक जिल्हास्तरीय सीरत क्विज आयोजित करण्यात आली होती. निकाल जाहीर झाला, त्यात अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावची विद्यार्थिनी आयशा सिद्दीका शेख रियाज हिने संपूर्ण जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला असून तिला मक्का मदिना उमराह आणि जियारत हरमेन शरीफेनची संधी मिळाली आहे. गेल्या वर्षी सुद्धा सौदी अरेबियामध्ये देखील अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावच्या इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी नसराह सिद्दीका मोहम्मद इजहर उलहक हिने शंभर टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला होता. या स्पर्धेतील पारितोषिकांचे वितरण जमियत उलेमा ए हिंदचे राज्यस्तरीय अध्यक्ष हाफिज नदीम सिद्दीकी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी हिफजुल्ला आणि जमियतचे राज्य सचिव मुफ्ती रोशन शाह कासमी प्रामुख्याने उपस्थित होते. आयशा सिद्दीका शेख रियाज यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांच्या पालकांचे पालन पोषण, त्यांच्या आवडती संस्था अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य यांना दिले आहे. अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावच्या विद्यार्थ्यांच्या एवढ्या मोठ्या संख्येने मिळालेल्या यशामुळे परिसरात आनंदाची लाट उसळली असून विद्यार्थ्यांचे पालक व संस्थेचे व्यवस्थापन व शिक्षक कर्मचारी यांनी अभिनंदन केले. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक व सीईओ अहफाज उल्लख खान, प्राचार्य रेबर खान, सांस्कृतिक समितीचे नियंत्रक फजील अर्शद खान, प्राध्यापक खुबेब ताबिश, प्राध्यापक जाहिद रजा, प्राध्यापक अनस नबील, शिक्षक सय्यद जलीस आणि शिक्षक साजिद खान उपस्थित होते. यामध्ये बारा हजार चारशे पस्तीस विद्यार्थी सहभागी झाले होते. अंजुमन मुफीदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लख खान, उपाध्यक्ष ताजुद्दीन दाऊद हमदुले, अहफाज उल्लख खान, तुफेल अहमद सिमाब आदी संचालकांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. पंचवीस सप्टेंबर रोजी अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगाव येथे सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचा शाळेत सुद्धा स्वागत करण्यात आले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.